नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज दिवसेंदिवस पाण्याची पातळी जमिनीमध्ये खालावत आहे. मागच्या वर्षी पावसाळा अतिशय कमी झाला कमी झाल्यामुळे जमिनीमध्ये पाण्याची लेवल अतिशय कमी झालेली आहे. तेव्हा भूजल पातळीमध्ये वाढ होण्यासाठी काय काय उपाययोजना केली पाहिजे, त्याचबरोबर विहीर पुनर्भरण कशी केली जाते याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, विहीर पुनर्भरण भरण करत असताना कोणत्या काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर ती जागेची निवड कशी केली पाहिजे, हा याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आता ज्यावेळेस ओढा किंवा पाटाचं पाणी ज्या ठिकाणाहून जातं त्या ठिकाणी त्या जवळच ती विहीर असली पाहिजे आणि त्या विहीर आणि पाटाच्या पाण्यामध्ये दोन खड्डे आपल्याला घ्यायचे आहेत. आता ते दोन खड्डे कसे असावेत हे आपण पाहूयात. तर ते जे दोन खड्डे आहेत त्याच्यातील पहिला खड्डा तीन मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि एक मीटर खोल अशा पद्धतीचा खणून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यापासून थोडासा दूर दुसरा खड्डा घ्यायचा आहे, तो दोन मीटर रुंद आणि दोन मीटर खोल घ्यायचा आहे आणि तो एका चार इंची पी व्ही सी पाईपने जोडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पहिल्या पहिल्या खड्ड्यामध्ये दगड गोटे भरून ठेवायचे आहेत की जेणेकरून पाटाचं पाणी त्याच्यामध्ये आल्यानंतर ते गाळून दुसऱ्या खड्ड्यामध्ये जाईल. त्याचबरोबर दुसऱ्या खड्ड्यामध्ये खडीचा थर, वाळूचा थर, कोळशाचा थर अशा पद्धतीने त्याची रचना करून त्याच्यातून चार इंची पी व्ही सी पाईप विहिरीमध्ये सोडायचा आहे की पहिल्या खड्ड्यामधलं पाणी गाळून दुसऱ्या खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये आलं पाहिजे. पहिल्या खड्ड्यामध्ये जो काही काडी कचरा, पालापाचोळा, गाळ त्याच्यामध्ये स्थिरवला पाहिजे आणि दुसऱ्या खड्ड्यामध्ये पाणी गाळून येऊन ते विहिरीमध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीने केल्यानंतर विहिरीचं पुनर्भरण होतं आणि ही विहीर पुनर्भरणाची ही जे काही प्रोसेस आहे ही अतिशय महत्त्वाची आहे शेतकरी मित्रांनो. ही विहीर पुनर्भरण केल्यामुळे आपल्या भूजल पातळीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर जे काही पाणी टंचाई आहे ती दूर होण्यास मदत होते. आणि म्हणून पावसाळ्याच्या सुरुवातीला हे दोन खड्डे स्वच्छ करून आपण ओढ्याचे पाणी, पाटाचे पाणी अशा पद्धतीने आपल्या विहिरीकडे वळवलं वळवलं तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.